यंदाचं वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे आणि या निवडणुका जशा लोकसभेच्या आहेत तशाच विधानसभेच्याही आहेत आणि mumbai महानगरपालिकांच्या निवडणुका तर केव्हाच व्हायला हव्या होत्या, त्या झाल्या नाही आहेत. त्यामुळे मुंबईकर किंवा कोकणी माणूस, ठाणेकर असा सगळ्या जो मध्यमवर्गीय किंवा कनिष्ठ मध्यमवर्गीय जो मतदार आहे तो सध्या युतीच्या अजेंड्यावर आहे आणि त्यामुळेच मंगळवारी मुंबईमध्ये एक जंगी कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम घरांसाठी भाजप नेमकं काय प्रयत्न करते हे सांगण्यासाठी करण्यात आला होता आणि त्यासाठी devendra fadnavis यांनी काय केलंय यासाठी धन्यवाद देवेंद्रजी नावाचा कार्यक्रम काळा चौकीमध्ये घेण्यात आला होता. तर तसाच कार्यक्रम आज ठाण्यामध्ये घेण्यात आला होता, पण तो काही धन्यवाद एकनाथजी वगैरे नव्हता, ती होती कोकण विभागाच्या घरांची lottery. साधारण साडेपाच हजार घरांची lottery आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काढण्यात आली आणि त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी म्हाडाचं तोंड भरून कौतुक केलं, त्याचबरोबर म्हाडाच्या अधिकाऱ्यांचंही कौतुक केलं. हे खरं आहे की मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, यांनी या अधिकाऱ्यांचं कौतुक करायला हवं, पण यांनी अधिकाऱ्यांचं कौतुक करत असताना ते अधिकारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाला किंमत देतायत का? मूळ मुंबईकरांच्या किंवा ज्यांनी ही mumbai वसवली, वाढवली, मोठी केली आणि या सगळ्या नेत्यांना राजकीय पाठबळ दिलं त्या मराठी माणसाच्या बरोबरीने mhada किंवा त्याचे तीन तीन वर्षासाठी येणारे सनदी अधिकारी आहेत का, असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती गंभीर आहे. तरीही मुख्यमंत्री असं म्हणतायत की mhada ही सर्वसामान्यांच्या साठी प्रयत्न करणारी संस्था आहे. काय नेमकं घडतंय हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण जर मुंबईत राहत असाल, आपण आपलं कधीतरी चाळीत घर होत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नीट बघितला पाहिजे आणि तो शेवटपर्यंत बघितला पाहिजे. याचं कारण असं आहे की कोणाचंही घर व्हावं हे त्या त्या माणसाचं एक स्वप्न असतं, असं आज मुख्यमंत्रीच म्हणालेत. ठाण्याच्या एका आलिशान सभागृहामध्ये त्यांनी कोकण म्हाडाच्या विभागाच्या अंतर्गत होणाऱ्या lottery ची सोडत केली. साडेपाच हजार घरं ही आज ज्यांना lottery लागली त्यांना देण्यात येणार आहेत. ज्यांना घरं लागली नाहीत किंवा lottery लागली नाहीत त्यांनाही मुख्यमंत्र्यांनी शुभेच्छा दिल्या.
खरं म्हणजे घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि आपल्या स्वप्नातलं घर चांगलं असावं हे नेहमी प्रत्येकाला वाटत असतं. कारण मग खरं म्हणजे रोटी, कपडा आणि मकान, अन्न, वस्त्र, निवारा ही आपली काळाची समाजाची गरज आहे. आणि त्या दृष्टीने सरकारने, मग राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे प्रयत्न आपण करतोय. आणि आज आपण पाहतोय की आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील पंतप्रधान आवास योजना ग्रामीण आणि शहरी या दोन्ही प्रदे आपल्या विभागासाठी सुरू केली आहे. आणि मागे आम्ही सोलापूरला गेलो होतो, त्या तीस हजार घरांची lottery काढली. तीस हजार घरं म्हणजे फार मोठा प्रकल्प आहे. असे अनेक प्रकल्प आपण या ठिकाणी सुरू केलेले आहेत. म्हाडावर असलेला विश्वास वाढत चाललेला आहे आणि आता पाच हजारची घरं इकडे आहेत. मला वाटतं अर्ज किती आले असतील मंत्री महोदय?
तीस हजार अर्ज आले आणि त्यातले पाच हजार आपल्याला द्यायचे आहेत, पण आपल्याला हळूहळू तीस हजार लोकांना द्यायला लागतील. हळूहळू सगळ्यांना देऊ आणि नक्कीच सर्वांना घराचं जे काही आपलं स्वप्न आहे ते पूर्ण करू. खरं म्हणजे अल्प उत्पन्न गट, अत्यल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट या विविध श्रे घटकातील लोकांना आपण आजवर लाखो घरं, नऊ लाख घरं आपण mhadaच्या माध्यमातून आजपर्यंत दिलेली आहेत. म्हणजे मोठा हे प्रमाण आहे. आणि आपलं महायुतीचं सरकार जे आहे, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतोय आणि म्हणून पंतप्रधान आवास योजनेमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला मदत मिळते आणि आपल्या राज्य सरकारने देखील ही घरं मोठ्या प्रमाणावर वाढवण्याचा संकल्प केलेला आहे.
कारण मुख्यमंत्र्यांना असं वाटतं की त्यांच्या आयुष्यात कधीतरी आशा पल्लवित होती. मुख्यमंत्री आशावादी आहेत त्याबद्दल त्यांचं कौतुक करायलाच हवं, कारण ते आशावादी होते म्हणून इतका प्रवास ते करू शकले. पण मी देवेंद्रजींच्या जवळचा आहे, मी एकनाथ शिंदेच्या जवळचा आहे, मैं सीएम का आदमी हूं असं म्हणणारे गृहनिर्माण विभागातले जे काही सनदी अधिकारी आहेत ते मात्र या मूळ मुंबईकरांच्या वाईटावर उठलेत. हा जो हे जो हा शब्दप्रयोग आहे हा तुम्ही नीट समजून घ्या, कारण या सगळ्या संदर्भातली हे जे मूळ उपकर प्राप्त इमारतीतले जे रहिवासी होते त्यांना घरं देण्यासाठी mhadaकडून मास्टर लिस्ट करण्यात येते आणि या मास्टर लिस्टच्या माध्यमातून गेल्या अनेक लोकांना घरं देण्यात आली. याच विभागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असल्याचं सांगितलं जातं, पण तो भ्रष्टाचार हा फक्त काही ठराविक अधिकारी करतात असं सांगितलं जातं, ते साफ चुकीचं आहे. इथे एजंटांचा सुळसुळाट आहे हे मान्य आहे, पण ते एजंट सर्वपक्षीय आहेत हे देखील आपण समजून घ्यायला हवं. दुसरीकडे या एजंटांचा सुळसुळाट थांबवण्यासाठी म्हणून जे सुरू झालं त्यापेक्षा गंभीर काय आहे, तर अठ्ठावीस डिसेंबरला sanjeev jaiswal यांनी एक नव्या प्रारूपामध्ये, नव्या स्वरूपामध्ये lotteryची सुरुवात केली आणि त्यानुसार ही lottery काढण्यात आली. साधारण साडेचारशे घरं उपलब्ध होती, त्यातल्या दोनशे पासष्ट लोकांना घरं lotteryनुसार मिळाली आणि ती जी lotteryची पद्धत आहे ती योग्य असेलही, पण ज्या पद्धतीची हिटलरशाही mhadaमध्ये सुरू आहे किंवा सुरू करण्यात आली, जे प्रारूप बनवण्यात आलं मसुद्याचं, ते इतकं जीव घेणं आणि हिटलरला लाजवेल असं होतं. पण शेवटी mhadaच्या बाबतीत जे काही घडलं ते सगळे हे मुंबईकर म्हणतायत की mhada म्हणजे टॅटॅ फिश. याचं कारण काय, तर अठ्ठावीस तारीखला lottery झाली आणि त्यानंतर काय सांगण्यात आलं, या सगळ्या रहिवाशांना पुन्हा गाळा बदलून मिळणार नाही.
ठीक आहे, गाळा बदलून मिळणार नाही, पण मग जे दिले ते तरी दर्जेदार दिले का? कारण हे सगळे जुन्या उपकरप्राप्त इमारतीत राहणारे रहिवासी हे वेगवेगळ्या चौपन्न ट्रान्झिट कॅम्पमध्ये खितपत पडलेले असतात, तिथे अनेक समस्या असतात. पण असं असताना मुख्यमंत्री काय सांगतायत की mhada सर्वसामान्यांचा आहे. मला सांगा, mhada सर्वसामान्यांचा आहे तर ज्या मुख्यमंत्र्यांना mhada सर्वसामान्यांचं वाटतं तिथे मुख्यमंत्र्यांनी जर एखाद्या कामासाठी फोन केला तर अधिकारी त्या संबंधित व्यक्तीला बोलवून दमदाटी करतात आणि काय सांगतात की सीएम से प्रेशर लाने का नहीं. आता मला सांगा, वसंतदादा पाटलांनंतरचा सगळ्यात लोकांशी नाळ जुळलेला जो मुख्यमंत्री आहे त्याने एखाद्या गरजू व्यक्तीसाठी फोन केला तर जे अधिकारी त्यांना दम देत आहेत बोलवून, त्या अधिकाऱ्यांचा मुख्यमंत्री काय करणार आहेत? अशाच पद्धतीत अधिकारी ज्या स्वरूपात मी म्हणेन तो कायदा, मी म्हणेन तो मसुदा आणि मी म्हणेन ती म्हाडाची पद्धत असं समजण्याचे जे काही सध्या दिवस सुरू झालेत, त्यामुळे मुख्यमंत्री eknath shinde असू द्या किंवा धन्यवाद देवेंद्रजी करणारे devendra fadnavis असू द्या, या दोघांच्याही डोळ्यात अंजन घालून त्यांना म्हाडाकडे बघावं लागणार आहे. याचं कारण असं आहे, गृहनिर्माण मंत्री जे आहेत ते कोण आहेत? atul save, दत्ताच्या गाईचं दुसरं नाव. त्यांना तर अधिकाऱ्यांनी पूर्ण गुंडाळून ठेवलेलं आहे आणि त्यामुळे ज्या रहिवाशांना तीनशे चौरस फुटाची घरं द्यायला हवी होती त्यांना दोनशे एकोणऐंशी चौरस फुटाची अत्यंत निकृष्ट दर्जाची घरं दिलेली आहेत आणि ती घरं देणाऱ्या विकासकांनी स्वतः मात्र हजारो कोटी रुपयांचे भूखंड, मग वरळी असू द्या किंवा लोअर परळ असू द्या, या भागातले स्वाहा केलेले आहेत. माझा प्रश्न असा आहे की जी घरं एस आर ए मध्ये विकसित झालेली आहेत ती या मास्टर लिस्टवरच्या रहिवाशांना का दिली गेली आणि ती म्हाडाने आपल्याकडे का करून घेतली? कारण ती घरं दोनशे एकोणऐंशी चौरस फुटाची होती. मास्टर लिस्ट प्रमाणे ज्यांना घरं द्यायची आहेत त्यांना तीनशे पेक्षा जास्त, तीनशे किंवा त्या आकारमानाप्रमाणे घरं द्यायची आहेत. अठ्ठावीस डिसेंबरला lottery होणार करून घेतलेल्या म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत कोणालाही देकारपत्र दिलेली नाहीयेत, कारण याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. मुंबईमध्ये असलेल्या एका मोठ्या ज्वेलर्स कुटुंबातल्या मंडळींनी आपलं घर त्या परिस्थितीत नसतानाही इथे घरं लाटल्याचा आरोप करण्यात आलाय. वर्तमानपत्रांमध्ये बातम्या छापून आल्या आहेत आणि तरीही म्हाडाचा एक अधिकारी सांगतो दुसऱ्या मजल्यावर घर होतं आणि दुसरा अधिकारी सांगतो दुसऱ्या मजल्यावर घर नव्हतं. मग काय खरं आणि काय खोटं? आतापर्यंत हा जो मास्टर लिस्ट म्हणजे mumbai इमारत दुरुस्त महामंडळ हा जो विभाग आहे, इथून ॲडिशनल कलेक्टर नावाच्या अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या कारवाई म्हणून करण्यात आल्या, शापित म्हणून त्यांना mumbai बाहेर जावं लागलं. हे असं सगळं घडलेल्या या विभागाच्या कचाट्यामध्ये आणि इथल्या कार्यशैलीमध्ये आत्ता म्हाडाचे जे प्रमुख आहेत ते अडकणार का, हाच प्रश्न आहे. कारण अभ्यासू अधिकाऱ्यांबरोबर बसून त्यांनी या संदर्भातला प्रश्न मिटवायला हवा, अन्यथा त्यांनी जी हिटलरशाही सुरू केलेली आहे की एकदा गाळा मिळाल्यानंतर तो बदलून देणार नाही पंधरा दिवसामध्ये. मला सांगा, ज्या जमिनीच्या रेडी रेकनरच्या सव्वाशे पट अधिक दर आकारण्यात येतोय. खरं तर जो याच्या आधीचा एक कायदा पारित झालेला आहे त्यानुसार मास्टर लिस्टवरच्या लोकांना साधारण तीनशे बहात्तर चौरस फुटापर्यंतची घरं दिली जावीत या संदर्भातला जी आर माझ्याकडे उपलब्ध आहे. मग असं असताना तो जी आर कोणता अधिकारी दडवून ठेवतोय? मग धन्यवाद देवेंद्रजी म्हणणाऱ्या devendra fadnavisanना आणि त्यांच्याकडे असलेल्या अतुल सावेंकडे असलेल्या गृहनिर्माण मंत्रालयातल्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या प्रश्नाचं उत्तर द्यायला नको का? मुख्यमंत्री eknath shinde असं म्हणतायत की ठाण्यातून जी घरं मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद आहे, कारण ठाण्याने मला सगळं दिलंय. जर ठाण्याने एकनाथ शिंदेंना सगळं दिलेलं आहे तर त्याच ठाण्यामधून व्यक्त होताना eknath shinde या अशा हिटलरशाही करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत काय करणार आहेत, हाच माझा प्रश्न आहे. आणि जी गोष्ट योगेश म्हसे यांची घडली रायगडमध्ये तीच, कारण बघा योगेश म्हसे हे खरं तर रायगडचे कलेक्टर होते, ते मुख्यमंत्र्यांनाही जुमानत नव्हते असं त्यांच्याबद्दल बोललं गेलं. अनेकांनी तक्रारी केल्या, म्हणजे अनेक आमदारांनी तक्रारी केल्या, अनेक नेत्यांनी तक्रारी केल्या आणि शेवटी sharad पवारांशी जवळीक असूनही योगेश म्हसे यांना रायगडमधून बदलण्यात आलं. अजितदादांशी जवळीक असताना त्यांना बदलण्यात आलं. अशी वेळ आणखी एका अधिकाऱ्यावर येणार आहे. तो अधिकारी कोण असणार आहे, त्याने काय चुका केल्या आहेत, त्याने मुख्यमंत्र्यांचा कोणता आदेश पायदळी तुडवलाय हे मी आपल्याला सांगणार आहे, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा. धन्यवाद.